नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करतोय वर्षभर टिकणारा ड्रायफ्रूट्स घातलेला साखर आंबा. त्यासाठी ही तोतापुरी एक कैरी मी घेतलेली आहे. तोतापुरी कैरी आंबट गोड असल्यामुळं साखर आंबा आपला छान लागतो आणि टिकतोही वर्षभर. पहिल्यांदा आपण ह्या कैरीची साल काढून घेऊया. त्याची सगळी साल काढून ही मी खिसून घेते. बघा आता हे कैरी आपली कशी छान खिसून झालेली आहे. खिस पण बघा कसा लांबट छान पडलाय. हे आता पहिल्यांदा किस आपण मोजून घेऊया. एक वाटी घ्या आणि वाटीनं मोजून घ्या. ज्या पॅनमध्ये आपण साखर आंबा करणार आहे त्यातच हा टाकून घेऊया. ही एक वाटी आणि ही दुसरी वाटी. हा किस आपला दोन वाट्या भरलेला आहे. या किसाच्या आपण आता बघा, एरवी आपला आंबा जर आंबट असेल तर आपण दुप्पट किंवा दीडपट साखर टाकतो, पण तोतापुरी कैरी कशी फार आंबट नसते, त्यामुळं ह्या कैरीला आपण सव्वा पट साखरेचा वापर करणार आहे. आता दोन वाट्या भरलेला आहे म्हणजे आपण ह्या कैरीला अडीच वाट्या साखर टाकून घ्यायची आहे. ही एक वाटी, दोन आपल्या सपाट वाट्या भरलेल्या आहेत म्हणून ह्या सपाट सपाट दोन वाट्या घातलेल्या आहे साखर. आणखी ही वर अर्धी वाटी म्हणजे आपल्या किसाच्या सव्वा पट साखर आपण टाकून घेतलेली आहे. आता ही साखर चांगली आपण या किसामध्ये मिक्स करून घेऊया आणि या किसाला पाणी सुटेपर्यंत आपण झाकून ठेवायचं आहे. बघा असा चांगलं एकसारखं हलवून घ्या. साधारण एक तीन चार तास तरी लागतात, कारण साखर ही मोठी असल्यामुळे विरघळायला तीन चार तास आपण असंच झाकून ठेवायचं आहे. बघा आता साखर पूर्ण विरघळल्यानंतर पॅन मी हा गॅसवर ठेवून घेतलेला आहे. बघा आता ह्या साखर आंब्याला कशी उकळी यायला सुरुवात झाली आहे. त्यात आता आपण सुरुवातीला टाकून घेऊया ह्या सात आठ लवंगा.
आता ह्याच्यावर झाकण अजिबात नाही ठेवायचं. झाकण न ठेवता असाच हा साखर आंबा आपण शिजवून घ्यायचा आहे. गॅस थोडासा मोठा करून थोडा वेळ चटका आणून घेते ह्याला. बघा आता ह्याला कशी छान एकसारखी उकळी आलेली आहे. त्यात आता आपण टाकणार आहे ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये हे बेदाणे पहिल्यांदा टाकून घेऊया. ड्रायफ्रूट्सचं असं काय प्रमाण नाही आहे घ्यायचं, ते काय आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. हे चार खारका मी काळी खारीक आहे, हे पातळ असे बी काढून पातळ चिरून घेतलेले आहेत. हे पिस्त्याचे काप आहेत, हे अक्रोड, हे बदाम बी आणि हे काजू. हे सगळे असे ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर हे आपण एकसारखं आता शिजवून घ्यायचं आहे. आपला हेतू काय आहे तर जेणेकरून मुलांच्या पोटात सगळं जावं, पण असं जर आपण खायला दिलं तर ते व्यवस्थित खात नाहीत, म्हणून हे काही पण करून त्यांच्या पोटात घालण्यासाठी हे आपण शक्कल लढवलेली आहे. ह्या साखर आंब्यामध्ये टाकून घ्या. बघा आता सतत हलवून हा आपण चांगला शिजवून घेऊया. बघा अजून एवढा पातळ आहे. आता ह्यातली साखर पूर्ण विरघळून ह्याचं पाणी झालेलं आहे. बघा आता दहा मिनटं सतत हलवून आपण हा शिजवून घेतल्यानंतर हा आपला साखर आंबा बऱ्यापैकी तयार होत आलेला आहे. आता त्यामध्ये टाकूया ही चमचाभर वेलचीपूड. वेलचीपूड आता चांगली मिक्स करून घ्या आणि एक दोन मिनटं शिजवून आता हा गॅस मी बंद करणार आहे. बघा ह्याच्यापेक्षा फार आटवला तर तो घट्ट येतो, म्हणून ह्याच्यापेक्षा काही जास्ती आपण आटवायचा नाही. बघा आता हा पाक कसा झालेला आहे बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच. आता फक्त वेलचीचा स्वाद ह्यात उतरेपर्यंत एक दोन मिनटं आपण शिजवायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. एक दोन मिनटं मी झाकून ठेवते. बघा आता दोन मिनटं छान असा चटका आल्यानंतर हा गॅस आपण आता बंद करून घेऊया आणि हा थंड झाल्यानंतर आपण सर्व करायचा आहे.